मुंबईकरांसाठी खुशखबर आहे. येत्या नोव्हेंबरमध्ये म्हाडाची घरांची लॉटरी निघणार आहे. मुंबई मंडळासाठी नऊशे ते हजार घरं असणार आहेत अशी माहिती आज गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी दिली. तर कोकण विभागाच्या सोडतीचा निकाल आज जाहीर करण्यात आला. नऊ हजार अठरा घरांच्या लॉटरीची सोडत आज जाहीर झाली. त्यामुळे अनेकांच्या घराचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलेलं आहे. दरम्यान सोडतीला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याचा समोर आल्यानं पुढच्या वेळी त्रुटी दूर करण्याची हमी गृहनिर्माण मंत्र्यांनी दिली आहे.
म्हाडाच्या मुख्यालयात आज कोकण मंडळाची सोडत निघत आहेत आणि या सोडतीतले विजेते काही आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कसं वाटतंय घर लागल्यानंतर?
खूप आनंद झाला आहे.
हा.
आता घर केवढा लवकर भेटेल त्याची आम्हाला इच्छा आहे.
हम्म. पण कुठे लागलं घर तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल, किती प्रयत्न करत होता?
आम्ही दोनशे सत्तरमध्ये फॉर्म भरलेला कल्याणला, तिथे लागले.
कुठे लागलं? तुम्ही काय सांगाल, आता नवीन घराची कशी तयारी केली आहे?
अजून तयारी तर नाही केली आहे, पण खूप आनंद झाला आम्हाला लॉटरी लागलेल्याचा. आम्हाला कल्याणमध्ये लागला. आम्ही सध्या रेंटवर राहतो जोगेश्वरीला, तर आम्हाला खूप आनंद झालाय.
तोच खूप मोठा आनंद आहे की भाड्याच्या घरातून आता आपण आपल्या हक्काच्या घरात जाणार.
हां.
मग हक्काचं घर सजवण्यासाठी देखील खूप काही कल्पना रंगवल्या असेल. घरच्यांना कळवलं का लॉटरी?
हो, खूप सांगितलं, सगळ्यांना सांगितलं.
सगळ्यांना आनंद झाला, खूप आनंद झाला.
हो. हो, खूप आनंद झालाय. हां.
आपल्यासोबत अजून एक विजेते आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. तुम्हाला कुठे लागला घर आणि ते थोडक्यात?
मला कल्याण खोनीमध्ये घर लागलेलं आहे.
कल्याण.
हां, एस टी कॅटेगरीमधनं.
आता तू कुठे राहतोस आणि तुला घर मिळालंय तिथे कसं?
राहायला मी टिटवाळ्यामध्ये आता सध्या.
टिटवाळ्याला. तुला आता घर कुठे लागलं?
आणि कल्याण खोनी.
कल्याणपूर्वला. खूप मोठं टेन्शन दूर झालंय, घर मिळालं
बरं, खूप खूप मोठं नाही का. आता रेंटवर राहत होतो, आपलं स्वतःचं घर भेटेल याच्या अपेक्षेने मी पुढे जात.
रेंटवर राहतो. घरच्यांना कळवलं का?
घरच्यांना अजून तर नाही, जस्ट एक एक दोन मिनटं झाले नाही का दिसायला.
अच्छा, नाव घोषित. तर आपण बघू शकतो की फक्त काही मिनिटं झालेले हे विजेते आहेत, त्यांचं नाव घोषित होऊन ते खूप भारावून गेले. त्यांनी अजून त्यांच्या घरच्यांना कळवलं नाही, परंतु जेव्हा त्यांच्या घरच्यांना कळवतील निश्चितच त्यांचा आनंद जो आहे तो द्विगुणित होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.